नमस्कार मित्रांनो, आपलं आयुष्य खूप अनमोल आहे आणि ते मनसोक्तपणे जगण्याची संधी नियती आपल्याला फक्त एकदाच देते. काही जण या संधीचे सोने करतात, पण काही जण अगदी निष्काळजीपणाने वागून त्या संधीची माती करतात. चला तर मग पाहूयात अशीच एक भयावह कथा. कथेचे नाव आहे ब्लडी मॅरी नेव्हर टेक चॅलेंज. कथेचे लेखक आहेत अभिषेक शेलार. कथेला आता सुरुवात करू. जून 2022चा तो काळ होता. पावसाळ्याचे दिवस होते. सर्वत्र वातावरण अगदी आल्हाददायक होतं. कॉलेजच्या त्या हिरव्यागार कॅम्पसमध्ये चार जणांचा एक ग्रुप गप्पांच्या ओघात रममाण झाला होता. हुश, बरं झालं आज तो टकल्या आला नाही. थोडा खाली टाइम तो मिला अपने को, पालवी म्हणाली. ए टकल्या काय म्हणतेस ग, सर आहेत ते आपले, have some respect, Sharvari म्हणाली. रिस्पेक्ट वगैरे ना तूच दे, समझा ना, आपण को नाही जमता ये सब रिस्पेक्ट वगैरे. नुसती वचवच त्याची, काय शिकवतो त्याला पण समजत नसेल, डोक्याला शॉर्ट बसतो नुसता, पालवी म्हणाली. ए टपोरी, गप्प बसतेस का आता की घालू टाळक्यात काहीतरी? त्या बच्ची बंटाय गँग सोबत राहून राहून छपरी झालीयस नुसती. आता आमच्या सोबत राहतेस म्हणून तेवढी तरी मराठी येते, शर्वरी म्हणाली. अगं शरू, पण काय चुकीचं बोलली ती? कितीतरी मुलं झोपत असतील त्याच्या लेक्चरला. बायको घरी कशी काय सहन करत असेल काय माहीत बिचारी, सिद्धार्थ म्हणाला. सीड, एकदम बरोबर बोललास तू. तूही एक अपना दोस्त है रे भिडू, पल्लवी म्हणाली. हो, तेही खरंच आहे म्हणा. आज सर आले नाही म्हणून एक लेक्चर कमी झालं आणि इतक्या दिवसांनी कॅम्पसमध्ये बसून मनसोक्त गप्पा तरी मारता आल्या. आणि आज वातावरण सुद्धा किती सुंदर आहे ना, शर्वरी म्हणाली. नुकताच पाऊस पडून गेल्यानं संपूर्ण परिसरात हलकसं धुकं पसरलं होतं. एके ठिकाणी त्या तिघांची धमाल मस्ती चालली असताना दुसऱ्या बाजूला स्वप्नील मात्र एका वेगळ्याच विश्वात गुंग झाला होता. हे बघा याचं काय चाललंय, आपण इथे मस्त गप्पा मारतोय आणि हे साहेब मोबाईलमध्ये बिझी आहेत, स्वप्नीलच्या हातातील मोबाईल खेचतच सिद्धार्थ म्हणाला. काय रे स्वप्नील, काय एवढं महत्वाचं आहे रे तुझ्या मोबाईलमध्ये? आम्ही इथे इतक्या छान गप्पा मारतोय आणि तुझं काय तर मोबाईलमध्ये चॅटिंग, शर्वरी म्हणाली. सीड, जरा बघ रे कोणाशी टाका भिडवतोय, शकल से तो मासूम दिखताय पर पक्का छुपा रुस्तुम है साला, पालवी म्हणाली. अरे हे काय, ब्लडी मॅरी, सिद्धार्थ स्वप्नीलचा फोन पाहत उद्गारला.
अरे मी माझ्या पुढील स्टोरीवर काम करत होतो, स्वप्नील म्हणाला. स्वप्नील, तू एक लेखक आहेस हे मान्य आहे, पण जरा वास्तववादी दुनियेचंही भान ठेव रे. आम्ही इथे धमाल करतोय आणि तुझं काय त्या भूतांच्या मागे? शर्वरी म्हणाली. नाही तो क्या, पागल झालाय तो भूतांच्या मागे, पालवी म्हणाली. ए नाही ह, पण आपला स्वप्नील खरंच खूप उत्तम लेखक आहे. त्याच्या प्रत्येक स्टोरीला कसला रिस्पॉन्स येतो यार, शर्वरी म्हणाली. ते सर्व ठीक आहे, पण हे काय रे आता नवीन ब्लडी मॅरी म्हणजे काय असतं ते? सिद्धार्थने विचारलं. असं म्हणतात की मध्यरात्री 3 वाजता आरशासमोर मेणबत्ती पेटवून सलग 3 वेळा ब्लडी मॅरी म्हटलं की त्या व्यक्तीला अनेक विचित्र अनुभव येतात. काही वेळेस त्यांना आरशात ब्लडी मॅरीचं भूतही दिसतं आणि ती आत्मा समोरील व्यक्तीला इजाही पोचवू शकते, स्वप्नील म्हणाला. <laughs> म्हणजे काही पण सिद्धार्थ म्हणाला आणि स्वप्नीलचं ते बोलणं ऐकून तो जोर जोरात हसू लागला. त्यात एवढं हसण्यासारखं काय? स्वप्नीलने विचारलं. <laughs> थांब, माझ्या पोटात दुखायला लागलंय हसून. काय नाव म्हणालास तू? सिद्धार्थने विचारलं. ब्लडी मॅरी, स्वप्नील उत्तरला. अरे मित्रा, आपण आता 2022 मध्ये आहोत. तंत्रज्ञान इतकं पुढं गेलं आहे आणि तू काय हे ब्लडी मॅरी अँड ऑल घेऊन बसलायस? भाकड कथा आहेत या सर्व, बाकी काही नाही, सिद्धार्थ म्हणाला. सीड, अरे काल्पनिक कथा लिहितो रे तो, शर्वरी म्हणाली. कथा जरी काल्पनिक असली तरी माझा विश्वास आहे त्यावर. बऱ्याच जणांना प्रत्यक्ष तसे अनुभव आलेले आहेत, स्वप्नील म्हणाला. कसले अनुभव? ब्लडी मॅरी आरशात दिसते आणि समोरच्याला आरशात खेचून घेते? अरे हसतील लोक हे असलं काही सांगितलंस तर. कशाला असल्या अंधश्रद्धांवर विश्वास ठेवतोस आणि वर लोकांच्या मनातही ते भरवतोयस? भूत, प्रेत, आत्मा असल्या कोणत्याही गोष्टी या जगात अस्तित्वातच नाहीयेत. एकदा का माणूस मेला ना की त्याचं अस्तित्व संपलं समजायचं. या जगात फक्त देव आहे, बाकी सर्व अंधश्रद्धा आहेत. तू कधी पाहिलंयस का भूत? तू सांग, सिद्धार्थ म्हणाला. पाहता पाहता वातावरण तणावपूर्ण बनत चाललं होतं. हसता खिदळता सिद्धार्थ आता बराचसा गंभीर झाला होता. सीड, तू एवढा का सिरियस होतोयस? It's just a story, Sharvari म्हणाली. No, it's not just a story Sharu. Siddharth, तू मला विचारलंस ना की तू कधी भूत पाहिलंयस का? तर मी भूत कधीही पाहिलेलं नाहीये आणि अनुभवलेलंही नाहीये. आता मी तुला विचारतो, तू देवाला मानतोस ना? पण देव कधी तू प्रत्यक्षात पाहिलायस का? मी देव नाहीये असं म्हणत नाहीये. देव आहे. ती एक सकारात्मक ऊर्जा आहे जी वेळोवेळी तिच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला करून देते.
हवा सुद्धा आपल्याला दिसत नाही, पण तिची जाणीव मात्र होते. त्यामुळे आपण तिचं अस्तित्व मान्य करतो. त्याचप्रमाणे नकारात्मक शक्ती सुद्धा दिसत नाहीत, पण त्यांचं अस्तित्व नाही असं ठरवणं साफ चुकीचं आहे. ह्या जगात जशी सकारात्मकता आहे तशीच नकारात्मकता सुद्धा आहे. दिवस आहे तशी रात्र सुद्धा आहे. त्याचप्रमाणे पॉझिटिव्ह एनर्जीज आहेत तशा निगेटिव्ह एनर्जीज सुद्धा आहेत. आणि कोणाच्या मानण्यानं मानण्यानं त्यांचं अस्तित्व ठरत नाही किंवा नष्टही होत नाही. असेही अनेक जण आहेत जे देवाला मानत नाहीत, पण त्याने देवाचं अस्तित्व नाहीसं होत नाही ना, स्वप्नील म्हणाला. झालं तुझं लेक्चर देऊन, सिद्धार्थ म्हणाला. सीड, कशाला उगीच विषय ताणतोयस, शर्वरी म्हणाली. एक मिनिट शरू, ही आर्ग्युमेंट आमच्यातली आहे, सो प्लीज don't interfere. त्याच्या सगळ्या अंधश्रद्धा दूर करायच्यात मला. तर स्वप्नील, तू जसं म्हटलंस की मध्यरात्री 3 वाजता आरशासमोर मेणबत्तीच्या उजेडात उभे राहून सलग 3 वेळा ब्लडी मॅरी म्हटल्याने ब्लडी मॅरीचं भूत दिसतं, असंच तुझं म्हणणं आहे ना, सिद्धार्थ म्हणाला. हो सिद्धार्थ, स्वप्नील उत्तरला. ठीक आहे, I am taking this challenge, आणि तेही आजच. सिद्ध करून दाखवेन तुला की ह्या फक्त भाकड कथा आहेत, बाकी काही नाही. तू ज्या नकारात्मक शक्तींवर विश्वास ठेवतोस ना, सॉरी विश्वास नाही अंधविश्वास, त्यांचं अस्तित्व कुठेही नाहीये हे मी सिद्ध करून दाखवतोच बघ तुला आज, सिद्धार्थ म्हणाला. अबे सीड, तू पागल हुआ है क्या, पालवी म्हणाली. Palvi, just shut up, okay? I already said हे आर्ग्युमेंट फक्त माझ्या आणि स्वप्नीलमधलं आहे, सिद्धार्थ म्हणाला. सीड, तू उगाच एवढा सिरियस होतोयस. मला वाटतं ज्याचं त्याचं वैयक्तिक मत असतं, पण त्यासाठी तुला हे असलं चॅलेंज घ्यायची काहीच गरज नाहीये, शर्वरी म्हणाली. नाही, हे स्वप्नील सारखे असे बरेच आहेत जे आजही असल्या भंपक गोष्टींवर विश्वास ठेवतात. मला त्यांना दाखवून द्यायचंय की त्यांचा समज साफ चुकीचा आहे, सिद्धार्थ म्हणाला. भलेही ब्लडी मॅरीची कथा खोटी असेल, पण तू हे असलं चॅलेंज का घेतोय सीड? सोड ना, ते त्याचं पर्सनल मत आहे. आपला स्वप्नील चांगला हॉरर स्टोरी रायटर आहे आणि त्याच्या सर्व स्टोरी काल्पनिक आहेत रे, शर्वरी म्हणाली. ते सर्व ठीक आहे, पण तो लोकांच्या मनात काय भरवतोय तेही बघ. ते काही नाही, मला समाजात या गोष्टींविषयी असलेला समज कायमचा तोडायचा आहे आणि त्याची सुरुवात स्वप्नीलपासून. आज माझे आईबाबाही गावी जात आहेत, सो मी एकटाच असेन घरी. आजच हे चॅलेंज पूर्ण करता येईल मला, सिद्धार्थ म्हणाला. सीड, प्लीज हे असलं काही करू नकोस. कशाला उगाच विषाची परीक्षा घेतोयस, स्वप्नीलने सिद्धार्थला समजावलं.
आज विषाची परीक्षा घेतली नाही तर तुझ्यासारख्यांच्या मनातील अंधविश्वास दूर होणार नाही आणि तुम्ही लोकांच्या मनात हे असलंच नको ते भरत राहणार. मलाही बघू देत ना, कोण आहे ब्लडी मॅरी? लोकांच्या मनात तिची इतकी भीती का? बघू देत मलाही, सिद्धार्थ म्हणाला. Sid, don't be silly, Swapnil म्हणाला. नाही, आता मी तुम्हाला भेटेन ते सरळ उद्या सकाळीच, आणि तोपर्यंत कोणीही मला कोणत्याही प्रकारे कॉन्टॅक्ट करण्याचा किंवा रोखण्याचा प्रयत्न करू नका, आणि तसं केलं तर आपली मैत्री विसरा, सिद्धार्थ म्हणाला. नको रे सीड, प्लीज असं करू नकोस. स्वतःच्या जीवाशी का खेळतोयस? स्वप्नील म्हणाला. जीवाशी खेळत नाहीये आणि मला माहीत आहे मला काही होणार नाही, पण तुझ्या अंधश्रद्धेला तडा द्यायचाय मला, कारण आज तू इनडायरेक्टली मला चॅलेंज केलंयस आणि हा सीड कधी कोणत्या चॅलेंजला घाबरत नसतो. नाही उद्या सकाळी सही सलामत तुझ्या समोर येऊन उभा राहिलो ना तर बघच. सो बाय फ्रेंड्स, भेटू उद्या. इतके म्हणून सिद्धार्थ तिथून एका वेगळ्याच तावात निघून गेला. त्या तिघांनी त्याला अडवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण त्याचा काहीच फायदा झाला नाही. तो एका वेगळ्याच जोशात निघाला होता, पण त्याने घेतलेलं हे चॅलेंज त्याच्या अंगाशी येणार होतं की स्वप्नीलच्या मनातील गैरसमज तोडणार होतं, हे तर येणारी वेळच ठरवणार होती. रात्रीचे 12 वाजले होते. आई-बाबांना ट्रेनमध्ये बसवून सिद्धार्थ पुन्हा घरी परतला. बाहेर पाऊस मी म्हणत होता. विजा कडाडण्याचा तो प्रचंड आवाज काळजाचा थरकाप उडवत होता. आईबाबा नसल्यानं घर अगदी खायला उठल्यासारखं भासत होतं. पण अशा प्रकारे एकटं राहण्याची सिद्धार्थला सवय होती. घर अगदी सुन्न झालं होतं. असं असलं तरी आज त्याच्या मनात एक वेगळाच निश्चय होता. तसा तो मनाने अगदी धीट आणि कणखर होता. आयुष्यात त्याने बरीच चॅलेंजेस घेतली होती आणि प्रत्येक चॅलेंजवर त्याने आपल्या धाडसी वृत्तीने मातही केली होती. पण हे अशा प्रकारचं चॅलेंज त्याने पहिल्यांदाच घेतलं होतं. आज दिवसभरात त्याला स्वप्नील, शर्वरी आणि पालवी अशा तिघांचेही असंख्य कॉल्स येऊन गेले होते, पण त्याने त्यातील एकही कॉल उचलला नव्हता. उलट पक्षी त्याने कंटाळून त्या सर्वांना ब्लॉक केलं होतं. त्या संपूर्ण खोलीस आता अंधाराने आपल्या कवेत सामावून घेतलं होतं. खुर्चीवर बसून सिद्धार्थ 3 वाजण्याची वाट पाहत होता. बाहेर मुसळधार पाऊस पडत असल्याने हवेत एक सुखद गारवा जाणवत होता. त्या थंडगार हवेने त्याला कधी झोपेच्या अधीन नेलं ते त्याचं त्यालाही समजलं नाही. घड्याळात 2:30 झाली होती. सोसायट्याच्या वाऱ्यांमुळे बाल्कनीतील काचा व्हायब्रेट होत होत्या. त्या आवाजानं सिद्धार्थची झोपमोड झाली. गडबडीतच त्याने घड्याळ पाहिलं. मध्यरात्रीचे 2:30 वाजून गेले होते. बाहेर पावसाचा हाहाकार सुरूच होता.
घड्याळाचा मिनिट काटा 12च्या दिशेने सरसर पळत होता. डोळे चोळतच सिद्धार्थ उठला आणि वॉशरूममध्ये जाऊन तोंडावर पाणी मारून फ्रेश झाला. शोकेस कपाटातील ड्रॉवरमधून त्याने 2 मेणबत्त्या आणि एक काडेपेटी बाहेर काढली. त्या दोन्ही मेणबत्त्या घेऊन तो बाथरूममध्ये आला आणि वॉश बेसिनच्या दोन्ही टोकांवर एक एक मेणबत्ती लावून त्या प्रज्वलित केल्या. तसा काळा कुट्ट अंधाराने व्यापलेल्या त्या बाथरूममध्ये फिकट पिवळसर उजेड पसरला. बेसिनच्या वरती असलेल्या भल्या मोठ्या आयताकृती आरशात सिद्धार्थला त्याचं प्रतिबिंब स्पष्ट दिसू लागलं. सर्व काही सेट झाल्यानंतर त्याने मनगटावरील घड्याळावर एक कटाक्ष टाकला. 3 वाजण्यास केवळ 5 मिनिटे शिल्लक होती, पण त्याच्या मनात भयाची पुसटशीही सावली नव्हती. उलट स्वप्नीलचा समज खोटाच ठरणार आहे या विचाराने त्याचा आत्मविश्वास दुणावला होता. बाहेर विजा कडाडत होत्या. अखेर ती वेळ आलीच. घड्याळात ठीक 3चा टोला पडला. It's time to call Bloody Mary. स्वप्नीलची so called ब्लडी मॅरी. तोंडातल्या तोंडात पुटपुटतच सिद्धार्थ हसू लागला. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. ब्लडी मॅरी. त्या शांततेत त्याची ती हाक सर्वत्र घुमली. ब्लडी मॅरी. आरशातील त्याच्या प्रतिबिंबाकडे पाहत तो पुन्हा म्हणाला. तुर्तास तरी सर्व काही अलबेलच होतं. आता वेळ होती ते नाव तिसऱ्यांदा घेण्याची. So my brave hero, let's chant her name for the third and last time and we are going to win this challenge. स्वतःच्या मनाशीच तो बोलत होता. ब्लडी मॅरी. आरशातील त्याच्या प्रतिबिंबाशी एकरूप होत त्याने त्या वाईट शक्तीचं नाव तिसऱ्यांदा घेतलं. संपूर्ण वातावरणात एक नीरव शांतता पसरली. बाहेरील पावसाची तीव्रताही आता काहीशी कमी झाली होती. त्या नीरव शांततेला छेद देत जोरदार आवाज करत एक वीज कडाडली. बाथरूमच्या खिडकीतून असलेल्या एका मंद झुळकीने मेणबत्तींच्या स्थिर जळत असलेल्या वातींनी काहीसे हेलकावे घेतले. वातावरणात काही बदल घडत आहेत का याचं सिद्धार्थ अगदी बारकाईनं निरीक्षण करू लागला. पण बराच वेळ झाला तरी त्याला कोणतेही लक्षणीय बदल जाणवले नाहीत. कुठे bloody Mary? Bloody Mary, are you there? आरशाची काच हाताने ठोकतच सिद्धार्थ म्हणाला. अरे, जिचं अस्तित्वच नाही ती येणार तरी कुठून? असे म्हणून तो जोर जोरात हसू लागला. आरशातून खेचून नेणार म्हणे. मूर्ख स्वप्नील आणि त्याच्या त्या फालतू भाकड कथा. Finally I have won this challenge.
सिद्धार्थ अगदी जोशात येऊन स्वतःशीच बोलत होता. स्वप्नीलचा समज खोटा ठरवल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. हसता हसता अचानक त्याचं लक्ष आरशातील त्याच्या प्रतिबिंबाकडे गेलं आणि तो काहीसा हादरलाच. तो हसत होता, मात्र आरशातील त्याचं प्रतिबिंब ते तर अगदी स्थिर होतं. हे कसं शक्य आहे? त्याच्या मनात विचार आला. आरशातील त्या सिद्धार्थच्या चेहऱ्यावर कसलेही हावभाव नव्हते. सिद्धार्थने आपल्या शरीराची हालचाल करून पाहिली, पण समोरील प्रतिबिंबाने त्याच्या कोणत्याही हालचालींना प्रतिसाद दिला नाही. आता मात्र सिद्धार्थच्या मनात एक प्रकारची अनामिक भीती दाटून येऊ लागली होती. ए, कोण आहेस तू? थरथरत्या आवाजातच सिद्धार्थने विचारलं, पण समोरून काहीच प्रतिसाद आला नाही. घाबरून सिद्धार्थ बाथरूमची कडी उघडून बाहेर पळण्याचा प्रयत्न करू लागला. कडी तर उघडली, पण दरवाजा मात्र काही केल्या उघडत नव्हता. दाराला धक्के देत त्याने ते उघडण्याचा प्रयत्न केला खरा, पण व्यर्थच. तो असा गोंधळलेल्या अवस्थेत असतानाच त्याला मागून हसण्याचा आवाज येऊ लागला. सिद्धार्थने भयभीतपणे मागे वळून पाहिलं आणि समोरील दृश्य पाहून त्याची बोबडीच वळली. इतका वेळ तटस्थपणे उभे असलेले आरशातील त्याचे प्रतिबिंब आता अगदी विभत्सपणे हसू लागले होते. बर्फाने गारठलेल्या एखाद्या वस्तूप्रमाणे सिद्धार्थ आरशातील त्याच्या त्या प्रतिबिंबाकडे पाहत राहिला. खरं तर ते त्याचं प्रतिबिंब राहिलंच नव्हतं, ते तर काहीतरी वेगळंच होतं. अकालनीय शक्तीच्याही पलीकडचं असं काहीतरी. अचानकच आरशातील ते प्रतिबिंब अगदी स्तब्ध उभं राहिलं आणि सिद्धार्थकडे एकटक पाहू लागलं. एका मागोमाग एक घडत असलेल्या त्या घटना सिद्धार्थला एखाद्या वाईट स्वप्नांप्रमाणेच भासत होत्या. मात्र त्याच्या आजवरच्या सर्व समजुतींना आणि धाडसीपणाला काही प्रमाणात तडा नक्कीच गेला होता. बघता बघता प्रतिबिंबातील त्या सिद्धार्थने मुसमुसून रडण्यास सुरुवात केली. पण रडताना त्याच्या डोळ्यातून अश्रू निघत नव्हते, तर लाल भडक रक्ताच्या धारा वाहत होत्या. काळीज पिळवटून टाकणारं ते दृश्य पाहून सिद्धार्थला जोरात किंचाळावंसं वाटत होतं, पण ना त्याच्या तोंडून आवाज निघत होता, ना त्याला कोणतीही हालचाल करता येत होती. चिखलात पाय रुतून बसल्याप्रमाणे त्याची अवस्था झाली होती. समोर जे काही घडतंय ते पाहण्याशिवाय आता कोणतेही गत्यंतर राहिलं नव्हतं. मनातून तो संपूर्णतः हादरून गेला होता. त्याचं स्वतःचंच प्रतिबिंब आता त्याच्यासाठी एक कर्दन काळ ठरत होतं. काय चाललंय त्याला काहीच समजत नव्हतं. एव्हाना त्या प्रतिबिंबाचे रडणे अधिकच भेसूर आणि अमानवीय झाले होते. पाहता पाहता सिद्धार्थचं लक्ष प्रतिबिंबातील त्या सिद्धार्थच्या हाताकडे गेलं.
आरशात उभ्या असलेल्या त्या सिद्धार्थच्या हातात एक अणकुचीदार काचेचा तुकडा होता. रडता रडता हळूहळू त्याने तो हात वर उचलला आणि डोळ्यांची पापणी लवते ना लवते तोच काचेचा तो धारदार तुकडा आपल्या मानेवरून सरकन फिरवला. लाल भडक रक्ताची एक चिळकांडी उडाली. मानेवरून रक्ताच्या धारा घळाघळा वाहू लागल्या. बघता बघता ते रक्त संपूर्ण शरीरभर पसरलं. डोळे पूर्णतः पांढरे फट्ट पडले. आपल्याच प्रतिबिंबाचे ते अकराळ विक्राळ रूप पाहून सिद्धार्थचा प्राण कंठाशी आला होता. तो रडत होता, बाहेर जाण्याचा प्रयत्न करत होता, पण आता परिस्थिती त्याच्या हाताबाहेर गेली होती. घडणाऱ्या गोष्टींचं संपूर्ण नियंत्रण त्या वाईट शक्तीच्या हातात आलं होतं. किंबहुना ते सिद्धार्थनेच तिच्या हाती दिलं होतं असं म्हणणंही वावगं ठरणार नव्हतं. भलत्याच आत्मविश्वासात घेतलेलं हे चॅलेंज आता त्याच्याच अंगलट येताना दिसत होतं. आता आपली यातून सुटका नाही हे सिद्धार्थला आता कळून चुकलं होतं. इतक्यात आसमंतात पुन्हा कानठळी बसेल इतक्या तीव्रतेची एक वीज कडाडली. बाथरूमच्या खिडकीतून वाऱ्याचा एक प्रचंड झोत आत शिरला. त्या हवेने आरशासमोर तेवत असलेल्या दोन्ही मेणबत्त्या क्षणार्धात विझल्या. पुन्हा एकदा गडद अंधाराचं साम्राज्य पसरलं. तो काळाकुट्टा अंधार जणू काही आपणास गिळंकृतच करेल असं त्याला भासू लागलं. बाथरूमचे दार अजूनही उघडण्यास तयार नव्हतं. तो भानावर आला. गडबडीतच त्याने खिशातून काडेपेटी काढली आणि त्यातील एक काडी ओढून विझलेल्या मेणबत्त्या पुन्हा प्रज्वलित केल्या. मेणबत्त्यांच्या अंधुक प्रकाशाने त्याला थोडं का होईना हायसं वाटलं. उजेड होताच त्याचं लक्ष प्रथम आरशाकडे गेलं. आरशातील ते जे काही होतं ते आता दिसेनासं झालं होतं. सिद्धार्थचा जीव भांड्यात पडला. अस्थिर नजरेने पाहता पाहता एक गोष्ट त्याच्या लक्षात आली आणि त्याच्या तोंडचं पाणीच पळालं. आरशातील ते राक्षसी प्रतिबिंब तर नाहीसं झालं होतं, पण त्याचे वास्तवातील प्रतिबिंबही आता त्याला त्या आरशात दिसत नव्हतं. स्वतःला चाचपडतच तो आरशात पाहू लागला, पण आरशात दिसत होता तो फक्त मिट्ट काळोख. जणू काही त्या आरशापलीकडे एक वेगळीच दुनिया आहे असं भासत होतं. त्याच्या मनात असंख्य प्रश्नांचं काहूर माजलं होतं. डोक्याला मुंग्या येऊ लागल्या. भीती काय असते हे आज खऱ्या अर्थानं त्यानं अनुभवलं होतं. सर्व काही अनपेक्षित आणि मानवी बुद्धीला न पटेल असंच होतं. रडून रडून सिद्धार्थच्या डोळ्यातील पाणी सुकलं होतं. त्याच्या घशाला कोरड पडली होती. बाहेर कोणास ऐकू जावं म्हणून तो दारावर अधूनमधून लाथा मारत होता, पण पुन्हा सुरू झालेल्या त्या मुसळधार पावसाच्या आवाजापुढे त्या दणक्यांचा आवाज फिका वाटत होता.
त्याचा मोबाईलही तो बाहेरच विसरला होता. एकूणच सुटकेचा कोणताच मार्ग दिसत नव्हता. इतक्यात बाथरूमच्या दारावर एक जोरदार धडक जाणवली. मागे वळून सिद्धार्थ बाथरूमच्या दाराकडे निरखून पाहू लागला. तोच पुन्हा कोणीतरी बाहेरून दारावर थाप मारली. हळूहळू दारावरील त्या दणक्यांचा आवाज वाढतच गेला. कोणी आपल्या मदतीस आलंय का? पण मग कोणी आवाज का देत नाहीये? सिद्धार्थ स्वतःशीच विचारू लागला. काहीच कळण्याचा मार्ग नव्हता. कोण आहे? सिद्धार्थने हाक देतच विचारलं खरं, पण त्याच्या तोंडून आवाजच फुटला नाही. बघता बघता तो दरवाजा आता मागे पुढे खेचला जाऊ लागला. सिद्धार्थने दरवाजा उघडण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. परिस्थिती आता अधिकच हाताबाहेर जाऊ लागली होती. अचानकच त्याचं लक्ष दरवाजाच्या वरच्या बाजूस गेलं आणि त्याचे डोळे पांढरे पडले. दरवाजाच्या वरच्या कडेवरून रक्ताच्या धारा हळूहळू खालच्या दिशेने घरंगळत येत होत्या. आरशाच्या दिशेस पाठमोरा उभा राहून सिद्धार्थ ते भयावह दृश्य पाहत होता. प्राण अगदी कंठाशी येऊन ठेपला होता. त्याच्या छातीतील धडधड त्याला आता अगदी स्पष्टपणे जाणवत होती. भीतीने त्याच्या सर्वांगाला घाम फुटला होता. त्याच्या चेहऱ्यावरील धाडसीपणाचा आवेश केव्हाच गळून पडला होता आणि त्याची संपूर्ण जागा आता भयानं व्यापली होती. पाहता पाहता बाथरूमचा अखंड दरवाजा त्या लाल भडक रक्ताने न्हावून निघाला. ते किळसवाणं दृश्य पाहून सिद्धार्थ एक जोरात किंकाळी फोडणार तोच मागे असलेल्या आरशातून दोन रक्ताने माखलेले हात बाहेर आले आणि त्यांनी थेट पाठमोऱ्या उभ्या असलेल्या सिद्धार्थच्या मानेची पकड घेतली. त्या हातांना असलेली काळीकुट्ट धारदार आणि लांब सडक नखे सिद्धार्थच्या मानेत अगदी खोलवर रुतली गेली. मानेतून रक्ताच्या धारा वाहू लागल्या. असंख्य वेदनांनी तो कळवळू लागला. क्षणार्धात सारं काही विपरीत घडलं होतं. सिद्धार्थ थरथर कापू लागला. सुटकेसाठी प्रयत्न करू लागला, पण जितक्या ताकदीने तो जोर लावत होता तितकीच त्याच्या मानेवरील पकड अधिकच मजबूत होत चालली होती. बाथरूममधील त्या पांढऱ्या शुभ्र टाईल्सवर लाल भडक रक्ताचे शिंतोडे अगदी ठळकपणे उठून दिसू लागले. 10-15 मिनिटे त्याची ती झटापट सुरूच राहिली. रक्त बरंच गेलं होतं. सिद्धार्थचा प्रतिकार आता हळूहळू क्षीण होऊ लागला होता. एका क्षणासाठी त्याच्यावर जीवापाड प्रेम करणारे त्याचे आईबाबा, त्यांच्यासोबत घालवलेले आयुष्यातील अनेक सुवर्ण क्षण, तसेच हे चॅलेंज घेऊ नकोस म्हणून जीवाच्या आकांताने समजावून सांगणारे त्याचे जिवलग अर्थात स्वप्नील, शर्वरी आणि पालवी सर्व काही त्याच्या डोळ्यांसमोरून तरळून गेलं. आपसुकच त्याच्या डोळ्यातून पाणी आलं.
त्याच्या शरीराची हालचाल थांबली. नजर धुसर होत गेली. इतका वेळ प्रतिकार करणारे त्याचे हात आता खाली अधांतरी लोंबकळू लागले. हृदयाची धडधड थांबली ती कायमचीच. डोळे सताड उघडेच राहिले. काहीच वेळात होत्याचं नव्हतं झालं होतं. त्या झटापटीत बेसिनवर तेवत असलेल्या त्या दोन्ही मेणबत्त्याही विझून खाली पडल्या होत्या. बाथरूममध्ये तोच जीवघेणा काळोख आणि तशीच भयाण शांतता पसरली. आरशाच्या पृष्ठभागी एक प्रखर असं गोलाकार आकाराचं रिंगण तयार झालं. एखाद्या हिंस्र जनावराने जसे आपल्या शिकारीस फरफटत खेचून न्यावं, अगदी त्याचप्रमाणे त्या वाईट शक्तीने सिद्धार्थच्या मृत शरीरास त्या गोलाकार रिंगणातून आत खेचण्यास सुरुवात केली. बेसिनला घासत आपटत त्याचं ते निर्जीव शरीर आत खेचलं जाऊ लागलं. काहीच वेळात ते प्रेत संपूर्णतः त्या रिंगणातून आत सामावून गेलं. तसे ते प्रखर रिंगण नाहीसं झालं आणि सर्व काही अगदी पूर्ववत झालं, जसे की काही घडलंच नसावं. बाहेरील पावसानेही आता उसंत घेतली होती. वातावरण अगदी शांत आणि भकास झालं होतं. गरज नसताना फक्त फाजील आत्मविश्वासाने घेतलेलं चॅलेंज सिद्धार्थच्या जीवावर बेतलं होतं. पण त्याच्यावर स्वतःपेक्षा जास्त प्रेम करणाऱ्या आईवडिलांनी आता कोणाकडे पाहायचं होतं? स्वप्नील, शर्वरी आणि पालवीने त्यांच्या एका जिवलग मित्राला गमावलं होतं. त्यातल्या त्यातही स्वप्नीलला सर्वात जास्त गिल्टी वाटणार होतं. पण त्याची तरी काय चूक होती म्हणा. त्याने तर फक्त आपलं मत मांडलं होतं आणि bhaykatha लिहिणं हा त्याचा छंद होता. त्यात गैर ते काय होतं? एकूणच सर्वस्वी चूक ही सिद्धार्थचीच होती. सिद्धार्थला त्याचा फाजील आत्मविश्वास नडला होता. माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज या कथेच्या माध्यमातून तुम्हाला इतकंच सांगायचंय की आपलं आयुष्य खूप सुंदर आहे आणि ते असं सिद्धार्थसारखं जीवावर बेतणारं चॅलेंज घेऊन उद्ध्वस्त करू नका. चॅलेंजेस घ्यायचीच असतील तर आयुष्यातील नवनवीन संकटांचा सामना करण्याचं चॅलेंज घ्या. एखादी नवी गोष्ट शिकण्याचं अथवा नवे स्किल डेव्हलप करण्याचं चॅलेंज घ्या. कथेतील स्वप्नीलने जसं म्हटलं होतं की कोणाच्या मानण्या किंवा न मानण्यानं कोणाचंही अस्तित्व ठरत किंवा संपत नसतं, त्याचप्रमाणे एक लेखक म्हणून मी तुम्हाला इतकेच सांगेन की कधीच कोणाच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करू नका. कारण आपल्या सभोवती जशा सकारात्मक ऊर्जा आहेत तशाच नकारात्मक ऊर्जाही आहेत आणि त्यांना चॅलेंज करण्याचं निरर्थक धाडस कधीही करू नका, कारण ते तुमच्या जीवावरही बेतू शकतं.
मित्रांनो, ही लघुकथा, ही बोधकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.